Diwa Sawantwadi प्रत्येक कोकणी माणसासाठी स्पेशल हा.
एवढी स्पेशल आहे ना की ती पकडूक आम्ही दिवस रात्र एक करतो.
म्हणजे?
म्हणजे ती पकडूक आम्ही सकाळी दिव्याक जाणव नाही.
मग खंय जातास?
पनवेलला जातो.
पनवेलला?
ते पण आदल्या रात्री.
लक्झरीच्या एका तिकटीच्या पैशात आम्ही दिवा सावंतवाडीचे चार फेरे मारतो.
पण तिकिटीच्या 10 पट खर्च आम्ही ट्रेन मध्ये करतो. ती ट्रेन ना या दिवा सावंतवाडी मॉल हा. चहा इली घेतलो, वडो इलो घेतलो, ह्या विला घेतलो, त्या इला घेतलो, सगळाच घेतलो.
हो, एवढाच काय, आम्ही रात्रीची भाजी पण दिवा सावंतवाडीमधून घेतो.
एन सीझनला दिवा सावंतवाडीच्या गर्दीत सीट ते टॉयलेट पर्यंतचं अंतर म्हणजे काश्मीर टू कन्याकुमारीच्या डबल.
आमची दिवा सावंतवाडी हा ना खूप विनम्र हा, प्रत्येकासाठी प्रत्येक स्टेशनवर थांबता. अहो एवढाच काय, सिग्नल लागला थांबली, मागसून येणाऱ्या पुढे जाणाऱ्या प्रत्येक गाडीत जाऊक देता. खूप विनम्र हा.
दिवा सावंतवाडीतून उतरल्यावर आपणाक कळता की आपलो जवळचो नातेवाईक लांबच्या डब्यात होतो.
दिवा चढताना जे भांडतात ना ते उतरताना गळ्यात गळे घालून उतरतात.
दिवा सावंतवाडीत प्रवास करणाऱ्या प्रत्येक कोकणी माणसाची एक भांडणाची, एक प्रेमाची आणि एक विदाऊट प्रवासाची स्वतंत्र गजाल असता.
कोकण रेल्वे कोकणचा हार्ट हा.
पण ता तेव्हाच धडधडता जेव्हा दिवा सावंतवाडी रुळावरून धावता.
अगदी बरोबर.
मेल्या, ब्लॉग काय करत बसलं? चल, दिवा सावंतवाडी सुटीची वेळ झाली.
चल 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 चल.